नमो बुद्धाय, जय भीम. स्वागत करते तुमचे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया गौतम बुद्धांना पडलेली पाच स्वप्न आणि त्यामागचा गूढ संदेश. तर चला मग मित्रांनो, सुरुवात करूया आपण. एक रात्र होती, शांत चांदण्याने नटलेली. संपूर्ण वनात शांतता होती. बुद्ध आपल्या ध्यानात होते आणि त्या रात्री त्यांना पाच विलक्षण स्वप्न पडली. अशी स्वप्न ज्यांनी पुढे त्यांच्या आयुष्याचा आणि जगाचा मार्ग बदलला. आज आपण ऐकणार आहोत ती पाच स्वप्न आणि त्यामागचा खोल अर्थ. बुद्धांना पडलेलं पहिलं स्वप्न. बुद्धांनी पाहिलं त्यांच्या शरीरातून मोठमोठे गवत, झाड, वेली वर वाढतायत, आकाशाला भिडतायत. सगळं विश्व त्या वेलीत गुंफलं गेलं आहे. या स्वप्नाचा अर्थ असा आहे, हे स्वप्न सांगतं बुद्धांच्या विचाराचा विस्तार संपूर्ण जगात होणार आहे. करुणा, सत्य आणि अहिंसेचा संदेश जगभर पसरला जाणार. बुद्धांच्या शिकवणी फक्त भारतापुरती राहणार नाहीत, तर प्रत्येक देशात, प्रत्येक हृदयात पोहोचतील. बुद्धांना पडलेलं दुसरं स्वप्न. दुसऱ्या स्वप्नात बुद्धांनी पाहिलं त्यांच्या तळहातावर, पायावर आणि अंगावर पांढऱ्या रंगाचं गवत उगवलं आहे. या स्वप्नाचा असा अर्थ होता, हे पवित्रतेचं प्रतीक आहे. बुद्धांनी आपल्या जीवनात आणि शरीरात शुद्धतेचा मार्ग घेतला होता. हा संकेत होता की त्यांचं आयुष्य लोकांसाठी, पवित्र कार्यासाठी अर्पण होईल. हे स्वप्न दाखवतं की शरीर हे साधन आहे, पण त्याचा उपयोग करुणा आणि दया पसरवण्यासाठीच व्हावा. बुद्धांना पडलेलं तिसरं स्वप्न. बुद्धांनी पाहिलं त्यांच्या आजूबाजूला पांढरे जंत उगवतायत आणि ते जंत त्यांच्या पायाभोवती फिरत आहेत. या स्वप्नाचा असा अर्थ होता, या स्वप्नाचा अर्थ होता की अनेक लोक सर्व जाती, पंथ, वर्ग यांच्यातील बुद्धांकडे येतील. काही अंधविश्वासी, काही दुःखी, काही शोधक, पण सगळे त्यांच्याकडून शांतीचा मार्ग शोधतील. सर्वांसाठी समानता हा संदेश यामागे दडलेला आहे. बुद्धांना पडलेलं चौथं स्वप्न. बुद्धांनी पाहिलं त्यांच्या शरीरावर चार दिशांनी पक्षी येऊन बसले आणि ते एकत्र झाले.
चार दिशांचा अर्थ पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण म्हणजे संपूर्ण जग, सर्व दिशांमधील लोक बुद्धांच्या शिकवणीखाली एकत्र येतील. जातीभेद, धर्मभेद संपून एक मानवता उभी राहील. हे स्वप्न जागतिक बंधुत्वाचा संदेश देतं. बुद्धांना पडलेलं पाचवं स्वप्न. बुद्धांनी पाहिलं, त्यांचं डोकं हिमालयाएवढं उंच झालं आहे, पण पाय जमिनीवर घट्ट रोवलेले आहेत. याचा अर्थ बुद्धांच्या ज्ञानाची उंची आकाशाएवढी असेल, पण ते कधीही अहंकारात नाही जात. ते सदैव जमिनीशी जोडलेले राहतील. लोकांच्या वेदना समजून घेतील. नम्रता, साधेपणा आणि समाजवादी विचार हाच या स्वप्नाचा गाभा आहे. ही पाचही स्वप्न म्हणजे फक्त झोपेतली कल्पना नव्हती, ती होती एका महान आत्म्याची दृष्टी. या स्वप्नांनी बुद्धांना दिशा दिली आणि त्यांनी ती दिशा संपूर्ण मानवजातीला दिली. आजही जर आपण या पाच स्वप्नांचा अर्थ आपल्या जीवनात उतरवला तर दुःख संपेल, द्वेष संपेल आणि आपणही शांततेकडे चालू लागू. बुद्ध म्हणाले होते, स्वतःच्या प्रकाशात चला, कारण तूच तुझा दीप आहेस. ही पाच स्वप्न म्हणजेच तो दीप, करुणेचा, सत्याचा आणि ज्ञानाचा. नमन त्या बुद्धांना ज्यांनी अंधारातून प्रकाश दाखवला. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिले बुद्धांना पडलेली पाच स्वप्ने आणि त्या स्वप्नांचा अर्थ. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमो बुद्धाय, जय भीम.